नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण करणार लाईव्ह मिलकिंग आपल्या गाईची, जी की आपण आणलेली आहे नवीन ए बी एस स्पाईकची. आता सेकंड टाईममध्ये खाली झालेली आहे. ही म्हणजे थर्ड जनरेशनची मित्रांनो. पहिलं तर तिनं जवळपास बत्तीस लिटरपर्यंत दूध दिलेलं आहे आणि ह्या त्यात हिनं द्यायला पाहिजे होतं चाळीस प्लस. पण नेमकं ह्या गाई आणल्यानंतर मी प्रॉब्लेम काय आला काय नाही, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर करणार आहे. पण मग पहिलं आपण एकदा दूध काढून घेऊ, किती दूध निघतं काय निघतं. तुम्हाला एकदा पहिले परत गाय दाखवून देतो मी, बघू शकता तुम्ही. एकदम कम्पॅक्ट वगैरे ऑर्डर आहे. तर गाय बघितली असेल तुम्ही, वेन्स वगैरे बघा मित्रांनो, एकदम प्रॉपर आहे. फक्त जी ब्रीडची गाय त्यावरच वेन्स वगैरे राहतं, तुम्हाला तर माहितीच आहे. तर चला आता जवळपास वाजलेले आहे सकाळचे पावणे सात, कारण आपला जो टाईम आहे दुधाचा, आपण आता मिल्किंग स्टार्ट करतोय. तर मित्रांनो जसं का तुम्ही बघू शकता कॅन खालीच आहे. तर आपण आता मिल्किंग स्टार्ट करतोय. तर तुम्ही बघितलं कॅन खाली, ही गाय पण तुम्हाला दाखवली. आता आपण मिल्किंग स्टार्ट करतोय. तर मित्रांनो मिल्किंगचा टाइम झालेला आहे, एकदा मी पाहून घेतो, नंतर मग मिल्किंग स्टार्ट करू आपण.
तर मित्रांनो, गाय आता पानलेली आहे. एकदा आपण मिल्किंग स्टार्ट करू, तुम्हाला नंतर सविस्तर माहिती देतो मी. बस धरून. बरोबर. मित्रांनो, आता मिल्किंग स्टार्ट झाली आपली, बघू शकता तुम्ही प्रॉपर. एकदा मिल्किंग होऊ द्या, तुम्हाला दूध दाख दाखवतो मी किती निघते काय निघते, त्यापुढे आपण चर्चा करूया बाकीची. तर मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता आपलं मिल्किंग आवरलेलं आहे. एकदा मी मशीन काढून घेतो, त्यानंतर तुम्हाला दूध दाखवतो किती निघलं काय निघलं. त्यानंतर थोडं असन तर हातानं काढून घेतो उरलेलं, जास्त काही उरत नाही मित्रांनो. मिल्किंग मशीन जवळपास सगळं दूध निघून जातं, तरी थोडंफार राहिलं तर काढून घेत जा हातानं, कारण विषय असा होतो तुम्ही जर दूध वगैरे ठेवलं समजा जास्त तर मस्टर्डीज होऊ शकतो गायला, आणि मस्टर्डीज झाला आणि परत गाय दुधावर लवकर येत नाही तेवढं वेळ. तुम्ही बघू शकता पूर्ण सोप झालेलं आहे. एकदा तुम्हाला तर कॅन खोलून दाखवतो मी, एकदा मशीन बंद करतो. मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता आता एवढं दूध दिलेलं आहे गाईनं, तर तुम्हाला एकदा कॅनीत ओतून दाखवतो मी. आता ही एक कॅन आहे आपली दहा लिटरची, तर यात जवळपास अकरा दोनशे लिटर दूध बसतं. आणि ही जी सात लिटरची आहे हिच्यात कंप्लीट सात लिटर दूध बसतं. तर आणि बरेच जण म्हणते दहा लिटरची कॅन आहे अकरा कसं बसतं, तर ते पण शॉर्ट तुम्हाला मी टाकणार आहे डेअरीवरचा. मी एकदा दूध ओतून घेतो आता, मग तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता कॅन वगैरे खाली सगळं जवळून बघू शकते कॅन फुल भरलेली आता. नंतर ही सात लिटरची कॅन आहे आपली. नंतर मग ते दूध ओतून झालेलं आहे आपलं. तर तुम्ही बघताय आता हे जवळपास अकरा आहे, कारण याच्यात अकरा दोनशे फुल दूध बसतं. ही फुल भरलेली आणि ही कॅन जवळपास अर्धी आलेली आहे, म्हणजे साडेतीन लिटर दूध आहे. तर म्हणजे गाईनं दिलेलं जवळपास आता सकाळी अकरा तीन चौदा साडे चौदा लिटर दूध. तर मित्रांनो म्हणजे पंधरा चालू आहे, पण आज अर्धा लिटर कमी दिलं. पंधरा आणि पंधरा तीस लिटरला चालू आहे. ती का बरं चालू आहे मित्रांनो, कारण प्रवास झाला होता. कारण ही गाय आपण आणलेली सांगोल्याहून आणि प्रवास झाला होता मित्रांनो. आणि मेन म्हणजे ताजी खाली झालेली होती. जवळपास हिला फक्त खाली होऊन सहा ते सात दिवस झाले ते. आणि त्यात प्रवास आमचा झाला जवळपास बारा ते चौदा तास प्रवास झाला होता आणताना गाईला. आणि इड आणल्यानंतर समजा थोडं बिमार पडली, त्यामुळे तिला बुटालेक्स वगैरे द्यावं लागलं होतं. महिनाभर गाई वगैरे दुधाला चढत नाही, बुटालेक्स दिलं महिनाभर तर येतच नाही आणि महिनाभर ते समजा असर चालूच राहतो. बुटालेक दिला आणि आता हिला जवळपास एक महिना झालेला आहे, एक महिन्याच्या वर झालेला आहे. बुटालेक देऊन झाला एक महिना, पण खाली होऊन एक महिन्याच्या वर गेली, म्हणजे पंधरा लिटर एका टायमाला दूध देते ती आता. आणि त्या हिशोबानं गरमी बी भरपूर आहे. आणि दुसरा विषय असा मित्रांनो, दुसरा मेन विषय म्हणजे हा मित्रांनो, कारण चारा व्यवस्थापन हे खूप गरजेचं असतं आणि माझ्याकडून थोडं चुकलं ते, कारण जो मुरघास माझा होता, जो मी करणार होतो कंसासहित मुरघास, तो थोडा लेट झाला. त्याला अजून पण महिनाभर बाकी आहे. आणि ही गाय आणली तेव्हा समजा आता हिला महिन्याच्या वर झालेलं आहे. तर आपल्याकडं मुरघास म्हणजे कंसासहित नाहीच आहे, आपल्याकडं एकदम साधा मुरघास आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे डायरेक्ट वाळेलच आहे, वाळेल चाऱ्याचाच आहे जवळपास. तुम्हाला थोडंफार हिरवी थोडंफार हिरवा चारा दिसन फक्त त्याच्यात जवळपास तीस टक्के जवळपास, बाकी सत्तर टक्के पूर्ण वाळेल आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या मुरघासावरच ती तेवढं दूध काढते. म्हणजे तुम्ही विचार करा, हे बघा हा मुरघास काढून आणला मी, अशा प्रकारचा मुरघास आहे ना, याच्यात दाणा आहे ना, काही नाही काही नाही. आणि दुसरं मेन विषय म्हणजे मीला खाद्य फक्त देतो मित्रांनो कारगिल आणि सी आर एसचं मिनरल मिक्सचर, त्या व्यतिरिक्त काहीच देत नाही. आणि कारगिल कारगिल पण हिला एका टायमाला चालू आहे जवळपास चार किलोपर्यंत, कारण मुरघास चांगला नाही तर खाद्य मी चार किलो देतो आहे, कारण बॉडी वेट वगैरे चांगलं राहा म्हणून. आणि आपलं तर जसं आता मुरघास हे बघू शकतो मी, खात नाही व्यवस्थित गाय, खाली वगैरे सांडून देते असं मुरघास, तोच प्रॉब्लेम होतो आहे. जेव्हा जर हिला आता सध्याच्या कंडिशनला जर कणसासहित मुरघास राहिला असता प्युअर, तर मला तर वाटतं गाईनं दूध काढलं असतं जवळपास अठरा एकोणीस लिटर आरामशीर दूध काढलं असतं एका टायमाला. आणि जर येऊन समजा तिला बुटाला एक द्यायचं काम नसतं पडलं तर गाय आरामशीर गेली असती एकवीस बावीसपर्यंत. कारण तुम्ही बघू शकता, पहिले तुम्ही ऑर्डर बघितलं तर आता पूर्ण ऑर्डर डायरेक्ट गायब झालेलं आहे दूध काढल्यानंतर. आता इथं जसं भरण तसं तसं तर जसं दूध येईन तसं तसं ऑर्डर टाईट होत जाईल. तर हाच विषय झाला होता मित्रांनो, त्यामुळं मी आणून बी बरेच दिवस झाले गाय दाखवली नव्हती, लाईव्ह मिल्किंग केली नव्हती. पण आता इडून पुढून दाखवून मी तुम्हाला, जर आज वाढली बघू. आता वाढायचा प्रयत्न करणार नाही, कारण हीट खूप आहे, जास्त फीड म्हणा ओव्हर फीड करून बी रिकाम गाईचं नुकसानच होणार आहे. त्यामुळं आता एवढं वेत शक्यतो आता बघू, जेव्हा मुरघास चालू होईन समजा, तर आपल्याला फक्त आता विषय हा आहे का ही लेवल टिकून ठेवणे आहे दुधाची, तीस लिटर काढत गेली पाहिजे. आणि मुरघास जेव्हा चालू होईन आपलं समजा तर वीस पंचवीस दिवसांना कंस आहे ते तुम्हाला मी दाखवणार, तेव्हा बघू आपण काही फरक पडतो नाही पडतो. आणि लवकरात लवकर तिला आता कन्सिव्ह करून घेऊ. आता दीड महिना झालेला आहे तिला खाली होऊन, तर दोन महिन्यानंतर ती हिटला वगैरे आल्यावर कन्सिव्ह करून घेऊ. तर ही अपडेट आहे मित्रांनो फार्मची, असा विषय होता. तुम्हाला मिल्क मिल्किंग वगैरे दाखवलं आहे मी, बघू पुढं थोडंफार वाढलं तिचं तर करू आपण. आणि siddhi आपली यांना पण तोच चारा आहे, बघू शकता तुम्ही. आणि फीड चालू आहे तिला आता, आता खूप मोठी झालेली ती, तुम्हाला मागं शॉर्ट वगैरे दाखवला होता मी, बघू शकता तुम्ही. आता सात म्हणजे जवळपास दीड महिना राहिला हिला खाली व्हायला, नाही दोन महिने राहिलेले मित्रांनो, सा आठवा महिना चालू झालेला आहे आता. तर आता आत्ता एवढा चारा टाकलेला, आता फीड टाकतो त्यांना मिक्स करून. आणि मग हा व्हिडिओ इकडे थांबवतो मित्रांनो. कसं वाटलं मला नक्की सांगा, आणि गाईबाबत पण सांगा कशी काय वाटली तुम्हाला, काय काय नाही. तर चला मित्रांनो व्हिडिओ थांबवतो. मित्रांनो प्लीज जे कोण नवीन असेल नक्की सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओला लाईक करत चला. तर चला मित्रांनो भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.